ज्यांची कुलस्वामिनी श्री शाकंभरी देवी आहे, पण ज्यांना नेहमी दर्शनासाठी बदामी, कर्नाटक येथे जायला जमत नाही, अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. नमस्कार, मी गौरव कुलकर्णी, तुमचे स्वागत आहे निवांत लाईफ या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शाकंभरी मातेचे पुण्यातील मंदिर. चला तर मग आपण जाऊया देवीच्या दर्शनाला. या मंदिराचे नाव shakambhari dham pune असे आहे. हे मंदिर वडगाव शेरी येथे असून याचा पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये नमूद केलेला आहे. तुम्ही जर पुण्यातील अन्य भागातून दर्शनासाठी येणार असाल तर तुम्ही मेट्रोने येऊन रामवाडी मेट्रो स्टेशन येथे उतरून तिथून पुढे ऑटो किंवा कॅब करून मंदिरापर्यंत येऊ शकता. हे मंदिर श्री विठ्ठल पुराणिक यांच्या घरी असून श्री विठ्ठल पुराणिक हे श्री शाकंभरी धाम पुणे या मंदिराचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याशी बोलल्यावर मला जी मंदिराबद्दल माहिती मिळाली आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. शाकंभरी देवी हे दुर्गा देवीचेच एक रूप आहे. दिनांक 1 जानेवारी 2000 रोजी श्री शाकंभरी मातेच्या पादुका बदामी, कर्नाटक राज्य येथून पुणे येथे चालत आणण्यात आल्या. या मंदिराची स्थापना इसवी सन 2000मध्ये करण्यात आली आहे. सन 2013मध्ये श्री शाकंभरी मातेच्या पंचधातूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मंदिरामध्ये करण्यात आली आहे. या मंदिराची स्थापना होऊन आज 24 वर्षे पूर्ण होत आहेत. देवीच्या भक्तांना बदामी कर्नाटक येथे तसेच राजस्थान येथील साकराई धाम आणि सांबर लेक आणि उत्तर प्रदेशमधील सहारणपूर येथे नेहमी जाणे शक्य होत नाही. अशा सर्व भक्तांची सोय व्हावी आणि मातेचा आशीर्वाद मिळावा म्हणून श्री शाकंभरी धाम पुणे या मंदिराची स्थापना केलेली आहे. श्री शाकंभरी माता स्वतः भक्तांसाठी पुणे येथे अवतीर्ण झालेली आहे. संपूर्ण पुराणिक परिवार देवीची नित्य उपासना करीत आहे. सध्याची जागा मंदिरास अपुरी पडत असल्यामुळे पुणे जिल्ह्यातील कोळवडी वेल्हे येथे मंदिरासाठी 1 एकर जागा घेतलेली आहे. या ठिकाणी 6 शक्तिपीठ असलेले श्री शाकंभरी मातेचे मंदिर बांधण्यात येणार आहे. या मंदिराचे निर्माण काम सन 2025मध्ये सुरू करण्यात येणार आहे.
शाकंभरी धाम पुणे या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नमूद केलेली आहे. शाकंभरी मातेचे नवरात्र पौष महिन्यामध्ये असते. श्री शाकंभरी देवी खूपच जागरूक असून या देवीचे आपण जरूर दर्शन घ्यावे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.